खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आज अवकाळी पावसानं धुमाकूळ घातलेला आहे. शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. आंबूगावचे शेतकरी रामदास चंदू लोहट यांचं संपूर्ण पॉली हाऊस या वादळ वाऱ्याने उडवून टाकलेलं आहे. रामदास चंदू लोहट यांनी बँकेकडून 22 लाख रुपये कर्ज घेतलेलं होतं. 8 लाख त्याचं व्याज झालं होतं. अशा प्रकारे एकूण कर्ज 30 लाख रुपये झालेलं होतं. 30 लाखापैकी त्यांनी 15 लाख कर्ज फेडलेलं होतं आणि 15 लाख कर्ज बँकेचं बाकी होतं. आणि अशा अवस्थेत त्यांचं वादळ वाऱ्याने पॉलीहाऊस उडून लावलेलं आहे. त्यांचं प्रचंड मोठं नुकसान झालेलं आहे. आणि दुर्दैवाची गोष्ट ही आहे की कोणताही शासकीय अधिकारी आज पंचनामे करण्यासाठी उपलब्ध नाही आहे आणि राजकीय लोक तर आज मतदानामध्ये दंग झालेली आहे. खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला आज शासनाची गरज आहे. सरकारला आमची विनंती आहे, ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्याचं तातडीने पंचनामे करा आणि त्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई शासनानं करावी, अशी आमची नम्र विनंती आहे.